मित्रांनो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहतोय घरगुती आटाचक्की, जी 1 HP क्षमतेमध्ये आहे. 1 HP क्षमतेची आटाचक्की आपल्या घरगुती लाईटवर सहज चालून जाऊ शकते. यामध्ये आपण आता पाहतो ह्या त्याच्या आटाचक्कीच्या चाळणी आहेत. ह्या चाळणी अशासाठी की आपला जो पिठाचा प्रकार असेल त्यानुसार ह्या आटाचक्कीच्या चाळणी बदलून आपण पिठाचा प्रकार बदलू शकतो. म्हणजे भाकरीसाठी, चपातीसाठी, पोळीसाठी म्हणा किंवा लाडूसाठी म्हणा किंवा आपल्या पिठी असतात तर त्यासाठी म्हणा, तर वेगवेगळ्या चाळणी ह्या वापरल्या जातात. ही आटाचक्की गृहिणींसाठी उपयुक्त आहेच, सोबतच रेस्टॉरंट म्हणा, खानावळ म्हणा, कॅटरिंग व्यवसाय म्हणा किंवा छोटे गृहउद्योग जिथे लाडू पीठ, पिठी वगैरे पॅकिंग करून विकले जातात त्यांच्यासाठी ही अतिशय उपयुक्त मशीन अशी आहे. आणि दुसरी याची महत्त्वाची एक बाजू आहे की याला पर kg 50 पैसे फक्त खर्च येतो, म्हणजे दळण्यासाठी. जर आपण घरगुती दळणाबरोबर जर बाहेरील दळण जर यावर दळून दिलं तर त्याच्या 50 पैसे खर्चामध्ये आपण साधारण 4 ते 4.5 रुपये त्यावर अधिक मिळवू शकतो. ह्या आटाचक्कीला मेंटेनन्स फार कमी असतो. म्हणजे एकदा जर समजा आतल्या चाळणी खराब झाल्या तर त्याच बदलाव्या लागतात, बाकी याला मेंटेनन्स फारसा मोठासा नसतो. आणि ह्यामध्ये जर आता आपण बघताय तर इथे हा दळण यामध्ये साठून राहतं, म्हणजे जे बारीक दळण केलेलं असतं किंवा दळलेलं जे धान्य आहे ते त्यामध्ये साठतं. या मशीनकडे आता जर आपण पाहत असाल तर इथे वरती हा स्टेनलेस स्टील हॉपर आहे. या हॉपरमध्ये आपण 5 किलो धान्य स्टोअर करू शकतो एका वेळेस. त्यानंतर यामध्ये धान्य जो प्रकार दळला जातो तो कोणता असेल तर गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी यांचे आपण पिठे त्यामध्ये करू शकतो. या मशीनमध्ये आणखीन एक वैशिष्ट्य आहे की याला एक सेफ्टी फीचर दिलेलं आहे की जोपर्यंत ह्या मशीनचा डोअर ओपन राहणार तोपर्यंत मशीन स्टार्ट होणार नाही. दुसरी गोष्ट, या मशीनमध्ये जेव्हा धान्य आपण टाकणार तेव्हा मशीन ॲटोमॅटिकली स्टार्ट होणार आणि ज्यावेळी मशीनमधलं धान्य संपणार तेव्हा मशीन ॲटो स्टॉप होणार. म्हणजे पॉवर सेविंग पण आहे. म्हणजे मशीन स्टार्ट किंवा स्टॉप करण्यासाठी तुम्हाला कुठलीही मॅन्युअल गोष्ट करायची गरज नाही आहे, त्यामुळे तोही एक फायदा होऊन जातो. या मशीनसाठी एक एक्सचेंज ऑफर पण चालू आहे. जुनी मशीन आपण एक्सचेंज करून नवीन मशीन खरेदी करू शकता. फायनान्सची पण सुविधा आहे. 25% रक्कम जर भरला तर बाकीची उर्वरित रक्कम आपण 8 महिन्यामध्ये भरू शकता. आणखी गोष्ट, याला होम सर्व्हिस पण आहे. म्हणजे जर समजा काही बिघाड आला तर कंपनीकडून याला टेक्निशियन पण पाठवले जातात. मित्र, नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही रिअल प्रॉडक्ट व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतो आहे. हा प्रयत्न आमचा कसा वाटला आणि यामध्ये काय आणखी ॲड करायला हवं याबद्दल आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यातून आम्ही ते त्रुटी सुधारण्याचा प्रयत्न करू किंवा काही ॲड करायचं असेल तर ते ॲड करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.